नमस्कार, आमची कलाकारीमध्ये तुमचे सर्वांचे अगदी मनापासून स्वागत. आज आम्ही रायगड जिल्ह्यामध्ये कर्जतला जुगरेवाडी या गावामध्ये आहोत. शाळेच्या कामासाठी आम्ही इथे आलेलो आहोत. शाळेच्या ह्या मोकळ्या आवारात आम्ही आज चिकनची पार्टी करणार आहोत. वाडीतली जी मुलं आहेत ती आलेली आहेत, 5-6 जण इथे आलेले आहेत आणि त्यांना घेऊन आज आपण चिकन पार्टी करणार आहोत. चिकन आज आपण हे बघा चूल पेटवलेली आहे, चुलीवर आज आपण चिकन भाजून करणार आहोत. हे बघा तारा आम्ही गोळा करून आणि ही अशी जाळी तयार केलेली आहे तारेची, आणि ह्या तारेच्या जाळीवर आपण आज चिकन भाजणार आहोत. हे इकडे मी चिकन घेतलेलं आहे, 1 किलो चिकन आहे. आता आपण त्याला मसाले वगैरे लावून घेणार आहोत. हे बघा आलं लसूणची पेस्ट मी आधी घालतेय. हा कोल्हापुरी ठेचा आहे तो देखील आपण घालणार आहोत.
काय आता काय
मस्त झणझणीत आपल्याला चिकन बनवायचं आहे. कोल्हापुरी ठेचा जरा जास्त घालूया.
आम्हाला पण खायचं आहे. ते काय मग
हळद घालतेय थोडीशी. तू साईडला हो, इथे काळोख पडणार नाही असं. हा या बाजूला आहे. मालवणी मसाला मी घरून घेऊन आले होते, तो मसाला आता आपण घालूया. गरम मसाला आहे तो देखील थोडा घालणार आहोत. चवीप्रमाणे मीठ घालूया. मुलांना मजा येते, माझ्या बाजूला बसून बघतायत मी कसं करते काय करते ते. हे बघा मीठ घातलेलं आहे आणि आता थोडंसं तेल घालणार आहोत. चला आता हे सगळं कोण एकजीव करणार आहे, कोण मिक्स करणार? तू करणार?
मी बाबा आता
ती करते ना? हा आता नाही, हात धुतले ना तू?
हो.
रसिका आता हे सगळं चिकन मिक्स करते. हे आपण एक 10 मिनिट मॅरिनेट करणार आहोत आणि लगेच भाजायला घेणार आहोत, कारण आम्हाला खूप भूक लागलेली आहे आणि वेळ पण नाही आहे, त्याच्यामुळे आम्ही हे जास्त वेळ काय ठेवणार नाही आहोत, लगेच करायला घ्यायचं आहे. तर आता ही जाळी मी चुलीवर ठेवते. ते काय रे लाकूड वरती आलं ते.
चूल पण मुलांनीच पेटवून दिलेली आहे मस्तपैकी. हे बघा, इकडे विटा होत्या, त्या विटांचीच आम्ही इथे चूल केलेली आहे.
सकाळी.
हे बघा, चुलीवर मी आता जाळी ठेवलेली आहे. आपल्याकडे चिमटा वगैरे काही नाही आहे, चमच्याचाच चिमटा करणार आहे आणि मी हे पीस आता ह्या जाळीवर ठेवणार आहे. हे बघा, हे असं एक एक पीस आपण आता ठेवूया ह्याच्यावर. हा
हे खाचे मोठे असतील.
भाजतंय हाताला.
हे बघा पीस.
हे बघा, चिकनचे पीस आपले मस्त भाजले जात आहेत. आम्ही जाळीचा जुगाड भारी केलेला आहे. मुलांना देखील खूप उत्सुकता आहे की काहीतरी नवीन बनतंय, त्यांच्यासाठी हे व्हिडिओ वगैरे नवीन आहे. हे बघा, एक साईडने चिकन आपलं भाजून झालेलं आहे. आपण आता त्याला पलटी मारूया. हातावर माझ्या पूर्ण शेक येतोय, खूप चटके लागत आहेत हाताला. मस्त निखाऱ्यावर आपलं चिकन मस्त भाजलं जातंय. हे बघा, हे मस्त दिसतंय एकदम आणि त्याचा घमघमाट पण भारी येतोय. सगळ्यांच्या तोंडाला पाणी सुटलंय. <laughs>
मॅडम राजेश मॅडम
हे बघा, हे आता दुसऱ्या बाजूने पण आपण भाजून घेणार आहोत आणि असंच आता आपण हे सगळं चिकन भाजणार आहोत.
मला
चला.
हे बघा, हे पहिली बॅच आपली भाजून झालेली आहे आणि मुलांना धीर निघत नाहीये, त्याच्यामुळे हे सगळ्यांना आता टेस्ट करायचंय. मी आता सगळ्यांना एक एक पीस देणार आहे आणि सगळेजण टेस्ट करून सांगणार आहेत की कसं झालंय. चला उचला एक एक पीस सगळ्यांनी. या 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 या,
खाली चेहरा नाही दिसणार, खाली बसा.
इकडे या, मागे येत आहे, इथे या, खाली बसा आणि सगळ्यांनी कॅमेराकडे तोंड करून. सोम धर, चल पप्पांना दे एक पीस ह्याच्यातला. हे बघा, आता आम्ही सगळेजण टेस्ट करतोय, खाऊन बघा. कसं झालंय सांगा.
एक नंबर.
खूप छान झालंय, इतकं मस्त स्मोकी फ्लेवर एवढा जबरदस्त आलाय ना त्याला, भारी लागतंय एकदम मस्त.
हे बघा, एवढं चिकन भाजून झालेलं आहे, अर्ध खाऊन झालेलं आहे आणि आता हे अर्ध उरलंय.
काळजी कुत्री.
इकडे मी हे चिकनला मसाले वगैरे लावून ठेवलेले होते, बटाटे कापलेले आहेत. आता आपण ह्याचा रस्सा बनवणार आहोत. चुलीवर मी पातेला ठेवलेला आहे, त्याच्यात तेल घातलंय आणि आता हा ठेचलेला लसूण मी घालते, थोडासा कढीपत्ता घालते.
ठीक आहे. मग आणलेला.
या चिकनला मी वाटण वगैरे काही घालणार नाहीये, कांदा टोमॅटो पण घालणार नाहीये, फक्त मसाल्यांवर आपण थोडासा रस्सा करणार आहोत.
तुम्ही तर तुमचं
मसाल्याचा डबा, थोडीशी हळद घालते,
आणि झाली ना.
मालवणी मसाला घालते आणि आता हे आपण मॅरिनेट करत ठेवलेलं चिकन घालूया आणि हे बटाटे पण घालूया. पाणी घाल, बाटली पाण्याची बाटली दे. हे सगळं आता मी व्यवस्थित मिक्स करून घेते. छान सगळं एकजीव करायचंय.
मारलाय
चिकनला मीठ, मसाले, आलं लसूणची पेस्ट वगैरे सगळं लावलेलं होतं. आता आपण हे चिकन फोडणीला घातलेलं आहे, थोडंसं पाणी घालूया.
मग कोण मग दिसतंय एक नंबर झाला या, एक नंबर.
आणि डबल आहे.
पाणी म्हणजे बघ गुट्टी झाली.
आता आपण झाकण ठेवूया.
बोला.
आता मी याच्यावर झाकण ठेवलेलं आहे. चिकन खाली करपू नये म्हणून आपण वरून आता पाणी घालूया. 10 ते 15 मिनिटात आता आपलं चिकन तयार होईल आणि आम्ही जेवायला बसणार आहोत.
मारत नाही काय
यला ते.
कामची लाकडाला आहे ते
मुलं सगळी मला खूप मदत करतायत. चूल वगैरे पण त्यांनीच पेटवलेली होती. आता ही लाकडं लावते.
मानायला आहे ते पण तसं ठेवून कर्ज
खूप हौशे हौशेने सगळेजण करतायत, त्यांना मजा येते खूप.
आणि काय नाही मजा येईल, काय नाही मजा येईल.
मजा नाही <laughs> खायला पण मजा येईल असं सांगतायत. मस्त आमचं रस्सा चिकन शिजतंय, सुकं चिकन भाजून आमचं तयार आहे. आता आम्ही जेवायला बसणार आहोत. ये हे बघा, मस्त चुलीवर भाजलेलं चिकन, चिकन रस्सा, भाकरी, भात आणि मस्त फोडलेला कांदा, असं हे आमचं आजचं जेवण तयार आहे. हे बघा, जेवणाची पंगत आता बसलेली आहे. सगळ्यांना मी जेवण वाढलेलं आहे. इथे सोहम आणि हो बसलेले आहेत आणि इथे ही सगळी मुलं बसलेली आहेत. माझं देखील ताट वाढवून तयार आहे. आता ही मुलं जेवणाच्या आधीची प्रार्थना करणार आहेत.
वदनी कवल घेता नाम घ्या श्रीहरीचे, सहज होते नाम घेता सुखाचे, जीवन करी
जीवित्वा अन्न हे पूर्ण ब्रह्म, उदर भरण नोहे जाणीजे यज्ञ कर्म. ओम शांती शांती शांती. हे बघा, सगळेजण आता तुटून पडलेले आहेत. कधीपासून सगळ्या मुलांना घाई झालेली. चला, आता मी पण माझं ताट वाढलेलं आहे, त्याच्यामुळे मी पटकन आता जेवायला बसते. कसं झालंय?
एक नंबर.
2 नंबर. हे बघा, सगळे मस्त आस्वाद घेत आहेत.
मजा येते, मजा.
मजा येते मुलांना, सांगतायत मजा येते मजा. उद्या परत नदीवर जायचा प्रोग्राम आहे, बघूया उद्या सकाळी उद्या ह्यांना शाळेला सुट्टी आहे, त्याच्यामुळे उद्या आम्ही नदीवर जाणार आहोत सगळेजण. चला आता पटापट जेवून ही मुलं घरी जाणार आहेत. तर चला आता व्हिडिओचा एंड करते मी. हे बघा, सगळेजण जेवतायत. आता व्हिडिओचा एंड करते. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल बटनवर क्लिक करा, म्हणजे माझे नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पटकन पोचतील. धन्यवाद.
जगात भारी आमची कलाकारी.